ओम नमः शिवाय. श्रावणी सोमवाराच्या तिसऱ्या सोमवारी आपण दर्शन घेणार आहोत श्रीदेव गांगेश्वराचे. कोकण कोकण म्हटलं की सर्वांच्या नजरेसमोर येतो तो निसर्गसंपन्न हिरवगार परिसर. साहजिकच पावसाळ्यात खास करून श्रावण महिन्यात संपूर्ण कोकण हिरवगार शालू नेसून नटलेला असतो. कोकणातील जागृत देवस्थानाची ख्याती जगभर पसरलेली आहे. अशाच प्राचीन, पुरातन आणि ऐतिहासिक देवस्थानाला आपण भेट देणार आहोत. नमस्कार, मी आर्या डोंगरे, Loknirdhaar News चॅनलमध्ये आपलं स्वागत करते. श्रावणी सोमवार या आपल्या विशेष भागात आज श्रावण मासातील तिसऱ्या सोमवारी आपण दर्शन घेणार आहोत सिंधुदुर्ग जिल्ह्यात महान गावातील श्रीदेव गांगेश्वराचे. चहू बाजूनी डोंगर आणि निसर्गाच्या अगदी कुशीत विसावलेलं येथील कौलारू मंदिर. मंदिराच्या आजूबाजूला ऐसपैस मोकळी जागा आहे. त्याचप्रमाणे बारा पाचातील सर्व देवतांची पाषाणे मूर्ती आपल्याला इथे पाहायला मिळतात. श्रावणी सोमवार निमित्त मंदिरात सकाळपासूनच धार्मिक कार्यक्रमांना सुरुवात होते. पिंडीवर रुद्र अभिषेक, दूध अभिषेक, बेलपत्र अभिषेक, एकादशनी अशा त्यामध्ये समावेश असतो. मंदिरातील पूजा अर्चा आणि इतर सर्व देखरेखीचं काम हे येथील सर्व घाडी कुटुंब मिळून करतात. या मंदिरातील खास असं वैशिष्ट्य म्हणजे एकाच मंदिरात तीन शिवलिंग एकत्र आहेत. मंदिरातील मुख्य शिवलिंग श्रीदेव गांगेश्वर, उजव्या बाजूला कांदळ गावाचे श्रीदेव रामेश्वर आणि डाव्या बाजूला घाडीवस आकार आहे.
अजून एक विशेष बाब म्हणजे या गावातील घरामध्ये कोणतेही सणवार, उत्सव, कार्यक्रम असतात त्यावेळी पहिला नैवेद्य हा मंदिरातील गाडीवस आकारी देवासमोर ठेवला जातो. त्यानंतर पुढची कामं केली जातात. जाणून घेऊया मंदिराची आख्यायिका.
Loknirdhaar News चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आत्ता आपण आलो आहोत महान गावामध्ये आणि ह्या महान गावामध्ये एक शिवकालीन प्राचीन असं मंदिर आहे. ह्या देवस्थानचं नाव आहे गांगेश्वर मंदिर म्हणून आणि ह्या मंदिराचे जे पुजारी आहेत, जे मानकरी आहेत, ते आता आपल्या समवेत इथे आहेत. आणि खास वैशिष्ट्य म्हणजे चारी बाजूने डोंगर आणि निसर्गाच्या कुशीत असलेलं हे एक छान असं मंदिर. आणि ह्या मंदिराबद्दल आज जी आपण जी काही माहिती जाणून घेणार आहोत तर ही संपूर्ण माहिती आहे ती ह्या मानकऱ्यांकडून आता आपण पुढे जाणून घेऊया. काका नमस्कार.
नमस्कार.
Loknirdhaar News चॅनलमध्ये तुमचंही मनपूर्वक स्वागत आहे. हे जे मंदिर आहे गांगेश्वर मंदिर, तर ह्या मंदिराचं नाव सुद्धा संपूर्ण पंचक्रोशीमध्ये पसरलेलं आहे. अनेक भक्तांची कामं, जी संकटं, ज्या काही गोष्टी आहेत त्या मंदिरात भक्त स्वतः येतात, दर्शन घेतात, त्यांच्या इच्छा आकांक्षा आहेत त्या परिपूर्ण होतात. तर एकूणच ह्या मंदिराची जी आख्यायिका आहे, जी जुनी काही माहिती आहे, तर त्याबद्दल थोडक्यात आम्हाला काय तुम्ही सांगू शकता का?
की हे जे काय गांगेश्वर मंदिर आहे ते पुरातनच आमच्या घाडी समाजाने त्याची स्थापना केलेली आहे. आणि त्याप्रमाणे हे गारडी देवस्थान आहे. म्हणजे जी काय खोडसाळ जे काय आहे त्याची मात, त्याच्यावर मात करणारा गांगो.
ह्या मंदिराची स्थापना ह्या इथे साधारण केव्हा झाली आहे आणि कशा स्वरूपात झाली आहे?
म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे जी सनद हा ती अठराशे त्रेपन्नची आहे. किती? अठराशे त्रेपन्न. म्हणजे त्याच्यापूर्वीही देवस्थान स्थापना झालेली आहे.
म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या कालखंडापासून हे मंदिर इथे अस्तित्वात आहे.
शिवाजी काल हो.
तर ह्या मंदिराची जी आख्यायिका आहे, म्हणजे हे देवस्थान कुठून कसं इथपर्यंत आलं त्याबद्दल काही थोडक्यात,
म्हणजे तसं काय सांगता येणार नाही मला.
म्हणजे निश्चित काही सांगता येणार नाहीये.
हो, पण बारा पाचात म्हणजे हे कांदळगावचं जे काय हे आहे बारा पाच मध्ये हे देवस्थान मोडलं जातं.
बारापाचाच्या देवस्थानमध्ये, कांदेगावच्या बारापाचाच्या देवस्थानमध्ये हे देवस्थान मोडलं जातं.
हो, हे हो
राजा आणि प्रजा असं ह्या दोघांमध्ये असा जो ह्या गोष्टींचा जो उल्लेख केला जातो, तर त्या उल्लेखाबद्दल थोडक्यात काय सांगाल?
प्रधान. हो. कांदळगावची जी राटी आहे त्या राटीमध्ये राजसत्ता ही राण्याकडे आणि पूर्वसत्ता हे इतर जे मानकरी आहे त्यांच्याजवळ. पण मेन म्हणजे ती सत्ता घाडी वस त्या ठिकाणी असल्यामुळं किंवा गाराणे वगैरे सगळं तोडकामीची सगळी सत्ता घाडी वसाकडे असल्यामुळे ते काम घाडी वस करतात.
गाडी
कांदळगावचं जे देवस्थान आहे, प-, पंचतत्वातलं जे देवस्थान आहे त्याच्यामध्ये रामेश्वर म्हणजे त्या देवस्थानाचा, त्या पंचतत्वाचा राजा आणि प्रजा त्याच पंचतत्वातली प्रजा म्हणून ज्यांनी, अ, ज्या देवस्थानाने जबाबदारी सांभाळलेली आहे
हो.
प्रधान प्रधान
ते देवस्थान म्हणजे गांगेश्वर, गांगेश्वर महान.
प्रधान प्र गांगेश्वर प्रधान. कांदळगावचं जो देवस्थान आहे तो पंचतत्व नटलेला देवस्थान असा. त्यामध्ये राजा ह्यो रामेश्वर आणि प्रधान ह्यो गांगेश्वर.
म्हणजे गांगेश्वर देवस्थान जे इथे आहे ते प्रधानाचं हे देवस्थान असं म्हणायला काही हरकत नाही.
हो. देवस्थान हरकत नाही.
तर आता ही इथे जी देवस्थानांपैकी आता इथे आपण जे पाषाण बघतो आहोत, अ, तीन शिवलिंग इथे आहेत, एक मूर्ती स्वरूपात पाषाण आहे, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगू शकाल काका?
मेन जे आहे ते गांगेश्वराचं आहे. हा, बाजूला जे आहे ते रामेश्वर शिवलिंगाचे. हा,
गांगेश्वराच्या उजव्या बाजूला आहे ते रामेश्वराचं आहे, कांदळगावच्या रामेश्वराचं
उजव्या बाजूला रामेश्वराचं. हा, आणि त्या रामेश्वराच्या उजव्या बाजूला जे आहे ते चौराई देवी.
चौराई देवी.
हा,
अ, तर ह्या चौराई देवीला म्हणजे काय असं, अ, असाधारण असं महत्व काय दिलेलं आहे,
म्हणजे ती जी आ नवसाक पावणारी, कोणतंही कार्य असो किंवा कोणाला मूळबाळ होत नसेल किंवा लग्नकार्य होत नसेल किंवा काय कोणची कामं अडलेली असतील तर तिला हाक मारल्याच्या नंतर लोकांची कामं काजा होतात. म्हणजे नवसाक पावणारी ती
अशी तिची ख्याती आहे.
ख्याती आहे.
आणि त्याचप्रमाणे, अ, आता आपण दोन शिवलिंग आपल्या, अ, समजले आहेत. जे मुख्य मोठं जे शिवलिंग आहे ते इथल्या गांगेश्वर देवस्थानचं आहे, अ, त्याच्या उजव्या साईडला आहे ते रामेश्वराचं देवस, अ, म्हणजे शिवलिंग आहे आणि त्याच्या डाव्या साईडला एक शिवलिंग आहे.
हा, गांगेश्वराचं. हा, रामेश्वर. हा, हो, ते घाडवस म्हणजे आमचा घाडीवसाचा आकार, आकाराची स्थापना तिथं केलेली आहे. आणि त्याला वर्षातून जे काय कार्यक्रम आहे किंवा घाडी समाजामध्ये लग्नकार्य असेल तर पहिला निवेद इथं आणावा लागतो. वर्षश्राद्ध त्या दिवशीसुद्धा निवेद इथं आणावा लागतो. म्हाळ घातल्याच्या नंतर म्हाळालासुद्धा
निवेदित
नैवेद्य इथं आणावं लागतो. किंवा लग्नकार्य असतील तरी पहिला निवेद इथे, किंवा हो किंवा किंवा हे का वंश तोही वौसा इथे आणावा लागतो आकाराकडे, गांगोकडे.
लग्नांची चोळं विस्तावना तुमचे कुलदैवतच आहे ते. गाडी वसाचं कुलदैवत.
म्हणजे थोडक्यात असं की घरात होणारे सणवार, उत्सव, कार्यक्रम ज्या ज्यावेळी त्यांना नैवेद्य दाखवायचा असतो तर तो तो पहिला नैवेद्य इथे ह्या मंदिरात जे गांगोत आहे तिथे आणून पहिला दाखवला जातो.
हो हो. ह्या इथे आणला, इथे आणून दाखवला जातो. हो
एरवी इतर गावांमध्ये प्रत्येकाच्या घराघरामध्ये आकार असतात, म्हणजे श्रीफळ असतं आणि त्याला ते आकार म्हणून तिथे पूजलं जातं.
हो. हो.
तर तसं इथे नाही आहे.
नाही.
इथे मंदिरातच प्रत्येक घराण्याचा आकार आहे.
हो हो.
सध्या काका श्रावण मास सुरू झालेला आहे आणि श्रावण मासामध्ये सोमवारी येणारा जो श्रावण सोमवार असतो तर ह्या श्रावण सोमवारी शंकराच्या पिंडीवरती किंवा जी जी शंकर मंदिरं आहे, शिवलिंग आहे, त्यामध्ये भरगच्च असे कार्यक्रमांची रूपरेषा असते.
हो. हं. हो. हं. हो हो. हो.
तर आपल्या या मंदिरात कोणत्या कार्यक्रमांची रूपरेषा आखलेली असते?
हं. सांगतो. पहिला जो सोमवार आहे तो आम्हा सहा कुटुंबांचा आहे. त्यावेळी प्रत्येकाच्या घरमटीतली मूठ जमा करायची, इथे नैवेद्य दाखवायचा. भाविक असणार महाप्रसादासाठी येणारे, त्यांना तो महाप्रसाद हे करायचो,
म्हणजे सर्व भाविकांना आलेल्या महाप्रसाद इथे
द्यायचा, प्रसाद
हा, शिजवून दिला जातो.
दिला जातो.
शिजवून दिला जातो. आलं लक्षात? सर्वप्रथम पहिलं पाषाणावरती अभिषेक केला जातो सर्वप्रथम, आणि नंतर हा महाप्रसाद किंवा नैवेद्य चालू होतो. तसेच जेवढे सोमवार आहेत,
आमची चार वकलं आहे.
चार वकलं आहेत, प्रत्येक वकलाक तो तो सोम एक एक सोमवार दिलेला आहे.
एक एक सोमवार आणि पाचवा आला तर तो सर्वांना एक
तर मग सगळ्या तो एक एक करायचो.
मग आता ह्या वर्षी पाच सोमवार आलेले आहेत, मग पाचव्या सोमवारी तुम्ही सगळेजण एकत्र येणार आणि तो अभिषेक, लघुरुद्र जे काही असेल त्याची पूर्तता करणार.
हो, एकत्र येऊन तो का करणार, पूर्तता करणार. तिस तिसरा जो आहे तो आतमध्ये जाण्यात पुरा एकच दिवस दिलेला तो श्रावणात तो तिसरा सोमवार.
त्यानंतर काका
आतमध्ये जाऊन शिवलिंगावरती बाई असो पुरुष असो तो आतमध्ये जाऊन त्या लिंगावरती बेल घालू शकतो, पूजा करू शकतात,
बेलवाळ.
म्हणजे सरळ तुम्ही तिसऱ्या सोमवारी शिवलिंगापर्यंत पोचून तुम्ही त्याच्यावरती नमस्कार वगैरे पूजापाठ वगैरे तुम्ही करू शकता.
पूजापाठ क भाविक करू शकतात. हो,
फक्त हे तिसऱ्या सोमवारी, बाकी अदर म्हणजे इतर सोमवारी आतमध्ये जाण्यासाठी मनाई असते.
तिसऱ्या सोमवारी. इतर दिवशी आतमध्ये जाण्यात मनाई आहे.
हे सुद्धा एक या मंदिराचं वैशिष्ट्यच आहे. आणि आता मंदिरामध्ये जे वार्षिक उत्सव असतात तर ते उत्सव कशा प्रकारे साजरे केले जातात?
हो, सांगतो तुम्हाला. पूर्वी जे काय होते, इथे पहिल्या सुरुवातीक शेपटाके म्हणून एक कार्यक्रम असायचो. शेपटाके, तिथे ब्राह्मण जेवण करणार, हां, आणि एक सवासन ब्राह्मणापैकी ती तिला आणून ओटीपान भरायची, साडी चोळी वगैरे हे करून त्याच्यात ओटीत नजराणं वगैरे ठेवून त्या भटणी खुश करायची.
तिचो मानपान द्यायचो. मग संध्याकाळी चाळ्याचा काय असेल तो देणा घेणा नारळ वगैरे हा तो संध्याकाळी द्यायचो. नंतर गोंधळ, गोंधळाचा कार्यक्रम तो झाल्याच्या नंतर होळी उत्सव इलो, होळी उत्सव हा.
पण सगळे कार्यक्रम आपले चव्हाटा मंदिरात.
पण हे कार्यक्रम सगळे फक्त शेपटाके हैसर, बाकीचे उर्वरित जे कार्यक्रम आहे ते त्या राजवीर चव्हाटा मंदिरामध्ये
इतर वार्षिक उत्सव काय असतील ते सगळे कांदळगाव.
कारण का हे अ, कांदेगाव पंच पंचतत्वातलंच देवस्थान आहे.
पंचतत्वातला
देवस्थान
कांदेगाव
मेन देवस्थान
संलग्न संलग्न राठी त्या देवस्थानमध्ये समाविष्ट आहे
पंचतत्वातलं देवस्थान असल्या कारणाने त्याच्यामुळे बाकीचे जे काही कार्यक्रम असतील ते जास्तीत जास्त कार्यक्रम रामेश्वर मंदिर
ते सगळे काय
रामेश्वराकडे.
कांदळगावमध्ये अ, करण्यात
हो
तिकडे होत.
येतात. आणि इकडचे जे आता तुम्ही सांगितलात की इकडे जे राजगिराचं वाटा देवस्थान आहे, अ, तर त्याचं आणि ह्या देवस्थानचं गांगेश्वर देव देवस्थानाचं अ, म्हणजे कशा प्रकारे संलग्न आहे राजगिराचा वाटा आणि अ, गांगेश्वर मंदिर?
हो,
एकाच गावात
एकच गाव, पण सुरुवातीक ते इल्लेले आहेत ना कोण हा चव्हाट्याचा पूर्वी म्हणजे ह्या स्थापन होऊच्या पूर्वी ते मंदिर होतं राजगीर चव्हाट्याचं.
पहिलं पहिलं मंदिर चव्हाट्यात, या वाडीवरच ते मंदिर होतं पहिलं.
नंतर हे ह्या मंदिराची स्थापना झाली आहे.
काका, या देवस्थानाबद्दल एक अशी आख्यायिका ऐकिवात आहे सर्वांच्याच जनमानसांमध्ये अ, की जे अ, गांगेश्वर जे देवस्थान आहे जे पंचतत्वात कांदळगावच्या येतं, परंतु काही कारणास्तव अ, त्या देवस्थानाला गांगेश्वर देवस्थानाला बोलवणं केलं होतं. त्यावेळी कांदळगावच्या शेजारील गाव हळीगाव, तर त्या हळीगावातून अ, त्याला बोलवणं आलं आणि त्यानंतर मग कांदळगावात आणि कांदळगावातून नंतर मग इकडे महानमध्ये अ, हे देवस्थान आलं. तर त्या देवाची म्हणा अ, किंवा जो जे कोणी होते त्या त्यांच्या अ, काही गोष्टींमुळे अंगाचा दाह वगैरे व्हायला लागला आणि त्यांना कुठेतरी शांतता भेटायला हवी म्हणून ते इकडे एक जे जंगल होतं तर त्या जंगलात आले. तर त्याबद्दल आम्हाला थोडक्यात काय सांगू शकाल तुम्ही?
कसं आहे की हे जे काय देवस्थान आहे ते मूळ हडी हडीवरून इथे आलेले आहे, म्हणजे कांदळगावसून इथे आले. आल्याच्या नंतर हे पूर्ण देवराई असल्यामुळं सुरंगीचे झाडं किंवा अंजीची झाडामध्ये तो राहायचा आणि राहून उदरनिर्वाह हा त्याच्यासाठी जो काय अन्न हो पाल्याचा अन्न म्हणून तो ह्याचा अंजीची पानं खाऊन तो दिवस काढायचा.
त्यांची
म्हणून आतापर्यंत ज्यावेळी रामेश्वर राखण्यासाठी येतो त्यावेळी रामेश्वर ते पाल्याचं अन्न तिघांच्या हातात देतो तो.
आलं लक्षात? आणि त्याच्यामुळं मी जसा ह्या अरण्यामध्ये पाला खाऊन दिवस काढले तसं तुम्हीही गावघरान पाल्याचा अन्न खाऊन दिवस काढा, असं त्याची व्याख्या आहे का?
काका, आपण मगाशी एक उल्लेख केला राखणीचं फळ जे इथून कांदळगावमध्ये नेलं जातं, तर अ, त्या राखणी तो जो काही संदर्भ आहे म्हणजे त्याची अ, असा नेमकं काय विश्लेषण आहे, तर त्याबद्दल थोडक्यात तुम्ही आम्हाला काही सांगाल का?
हो, म्हणजे तो जो प्र प्रश्न तुम्ही विचारला त्या प्रश्नाचं उत्तर म्हणजे पूर्ण गावघर बारावाडीचं हे देवस्थान आहे. आणि बारा ज्यावेळी राखण नेतात त्यावेळी पूर्ण बारा पाचच असणार ना. आमचं गाव इथलं गाव गाव गावघर कांदळगावचं पूर्ण बारा पाच असणार तिथं. इथे येऊन वाडीउपार करून शेवटी ते फळ दिलं जातं आणि ते बाराचो पूर्वसाची जी कूड असणार त्या कुडीकडे दिले जातं. त्याचप्रमाणे जी काय कांदळगावरून काय त्याच्या प्रत्येकाच्या घराकडसून जी मूठ आणली जाता ती मूठ ह्या ठिकाणी शिजवली जाते. हा, जे फळ आणलं जातं त्या फळावरती सर्वप्रथम अभिषेक करून नंतर त्या देवतेला किंवा इथे नैवेद्य वाढला जातो. नैवेद्य वाढल्याच्या नंतर जी कांदळगावची रयता आलेली असते त्यांना तो महाप्रसाद म्हणून ते ग्रहण करणार. ग्रहण केल्याच्या नंतर दोन्ही अवसरांना ते हाक मारणार, गांगेश्वर आणि रामेश्वर एकाच घडीवरती वर्षातून एकदा इथे बसले जातात. आणि तो दिवस म्हणजे द्वादशी दिवशी तो दिवस. हा, आणि त्या दिवशी द्वादशी असल्या तो पहिल्यापासूनच तो दिवस दिलेला आहे द्वादशीचा. आणि नंतर गांगो आपली सीमा बांधण्यासाठी जातो आणि त्याच मूर्तीमध्ये रामेश्वर हा पाल्याचा अन्न दिल्याच्या नंतर तो स्थिर होतो. आणि गांगो आतमध्ये आल्याच्या नंतर जी बाराची पूर्वसाची जी कूड आहे त्या कुडीच्या हातात ता फळ दिला जातो. गांगेश्वर गांगो देणार हा, आणि ते घेऊन मार्गस्थ जाणार पुन्हाच्या कांदळगावात आणि ते घेऊन सातेरी मंदिरामध्ये जाणार ते. आणि त्याच्यावरती घटस्थापनेच्या दिवशी त्याच्यावरती ते त्या घटामध्ये तो फळ ठेवला जाणार. आणि
आणि ते फळ असतं ते वर्षभर अ, संपूर्ण गावाच्या गावराटीची
ते जे फळ दिलं जातं त्या फळावरती देवस्थानची किंवा देवस्थानची जी कामकाजं आहेत, वार्षिकी वार्षिक कामकाजं आहेत देवस्थानची राठीची, ती त्या ठिकाणी त्या फळाच्या सामर्थ्यान पूर्ण होतात. किंवा गावघर आहे त्यांची संरक्षणाची जबाबदारी म्हणजे राखण केली जाते.
म्हणून ते राखण हा शब्द पडलेला आहे.
म्हणजे अर्थातच रखवाली, रक्षक.
रखवाले. ह्या देवस्थानची विशेष माहिती तुम्हाला मी सांगतोय की आज जे काय कामं आहेत ती फक्त दिवसा केली जाते. रात्र ह्या मंदिरामध्ये कोणतीही कामकाजा होत नाही, कोणालाही प्रवेश नाही.
कोणाला प्रवेश नाही.
देवस्थानची जर कामं करा करायची असेल तर त्या पाषाणाचा हुकूम घेतल्याशिवाय आम्ही कोणतेही काम करणार करत नाही.
आणि जर पाषाणाने कौल दिला तर मग कोणते कार्यक्रम किंवा ज्या काही गोष्टी आहेत त्या करण्यात,
दिला तर मग तर ज्याच्या आम्ही ते जे काय कार्यक्रम आहेत ते आम्ही पाषाणाने दिलेल्या वचनाप्रमाणे आम्ही करतो.
पण मुख्य म्हणजे आठ नंतर इथे कार्यक्रम कोणतेही होत नाही.
आठ नंतर इथे कोणताही कार्यक्रम नाही किंवा ह्या मंदिरामध्ये सुद्धा प्रवेश नाही.
हा, इतर देवस्थानांमध्ये कसं आहे, रात्रभर मंदिरात ओपन असतात कार्यक्रम, रात्रभर कोणते उत्सव असतील, सण असतील तर रात्रभर कार्यक्रम सुरू असतात.
हो हो
परंतु ह्याच मंदिराचं एक असं वैशिष्ट्य आहे की इथे कोणतेही कार्यक्रम रात्र आठ नंतर केले जात नाही आणि जर करायचे झाले तर मग पाषाणाचा कौल घेऊन ते पुढे करा करायचे
हो केले जात नाही. तर पाषाणाचा हुकूम घेऊन करतो आम्ही.
तर अशा रीतीने श्रीदेव गांगेश्वर मंदिर महान या मंदिरातील जी काही आख्यायिका आहे, एकंदरीत तिकडचे जे काही सणवार वगैरे होतात आणि ह्या सणवारांची माहिती हे आपले मानकरी इथे आहेत. आपल्यासमोर जे मानकरी आहेत ते बाबू घाडी म्हणून, त्यानंतर तिकड
बाळकृष्ण नारायण घाडी,
बाळकृष्ण नारायण घाडी हे आणि त्यानंतर निळकंठ घाडी हे तिघ तीनही जण ह्या देवस्थानचे मानकरी आहेत, पुजारी आहेत.
नीलकंठ.
तर ह्यांच्याकडून आपण या एकंदरीत सर्व गोष्टींची माहिती इथे करून घेतलेली आहे. Loknirdhar News चॅनलमध्ये तुम्ही आपण जी ही माहिती सगळ्यांना इथे सांगितली आहे तर त्याबद्दल तुमचे Loknirdhar News चॅनलकडून मनपूर्वक आभार आणि तुमच्या संपूर्ण मंदिराच्या पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.
हर हर महादेव. भेटूया पुढील भागात कोकणातील अशाच एका पुरातन मंदिराच्या दर्शनाला. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी Loknirdhar चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.